पहाटेची वेळ बघा मुंबई कशी आहे. एवढी शांत मुंबई फक्त पहाटे असते. कमी गर्दी, मीठ चौकीच्यावर ब्रिज झाल्यामुळे अजूनच सोपा रस्ता झालेला आहे आणि शांत आहे. Good morning. आता मी चाललो आहे माझ्या इव्हेंटला. आता मी जोगेश्वरीला उतरतोय आणि जोगेश्वरीवरून पुढे चालत जाणार. चला, माझा एक मित्र भेटतोय, भेटल्यानंतर आम्ही पुढे निघणार आहे. दाखवतो पुढे. गेली माझी ट्रेन, गेली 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 गेली. आता मी चालत चाललोय, पुढे पुढे जाणार आणि मग मला काही जण भेटणार नेहमीप्रमाणे, तुम्हाला माहितीच आहे.
Good morning.
Morning. तर आम्ही गाडीमध्ये बसलोय आणि आमच्या गाडीत आज तीन आयफोन आहेत.
<laughs>
तीन आयफोन, एक मागे आयफोन, एक इथे आयफोन, एक चालू येतो आहे.
दाखव का?
दाखव दाखव आयफोन.
हे बघा.
आमची आता संस्था आता श्रीमंत व्हायला लागली दिवसेंदिवस. आम्ही चाललोय खालापूर आणि खालापूर आणि कुठे आपल्याला सुधागड. सुधागड एक नवीन मुलगी आज, ती मुलगी आम्हाला त्या भागातच भेटणार आहे.
सुधागड.
त्याच्यामुळे गाडीमध्ये आम्ही फक्त सगळी मुलं मुलं आहोत आज. आमची जी नेहमीची मुलगी आहे तिला जरा बरं वाटत नाही म्हणून ती आज नाही. आज आम्ही चाललोय खालापूरला. चलो खालापूर. खालापूरच्या इथे दांड फाटा म्हणून एक आहे, तिथे ना नाश्त्याला आहे सद्गुरू हॉटेल म्हणून एक आम्ही थांबलोय. बाकी पण आहेत हॉटेलच्या इथे दिसायला छोटे छोटे पण ना खूप नाश्ता मस्त आहे. सकाळची वेळ आहे साडेआठची, फ्रेश वातावरण आहे. आम्ही नाश्ता केला, मेदूवडा, इडली वगैरे, आणि खूप छान आहे. ती मुलगी जी आहे नवीन ती इथे येणार आहे दांड फाट्याला. आणि इथून आमच्या गाव इथून सुरू झालं. मग आम्ही आता गावागावात जाऊन तिथे शो करू, तुम्हाला कळवू आम्ही कसं शो करतो काय काय. तुला पुढे दाखवतो. असे पितायत ना हे मँगो, पायनॅपल. हे बघा, मी साखर खात नाही. इकडे बघा, ते ते बघा, इकडे बघा, फोटो काढतोय फोटो. अरे प्यायचं असतं ते, फोटो कसा काढायचा बघा, फोटो काढून पितोय. पिणं कमी, दाखवणं जास्त. हे बघा इकडं निर्लज्ज बघा, हा निर्लज्ज दाखवतो बघा. ही ही आमच्यात आज नवीन आली
म्हणून काय बोलत नाही.
सर. आम्ही आता एक शो केले, गरमी झाली म्हणून आम्ही
म्हणून आज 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 माफी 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 नामा साक्षीदार.
आज ही नवीन आली. आम्ही शो करत थकलो, एक शो करून थकलो आम्ही, <laughs> त्यामुळे हे पितोय आम्ही सगळे. चला आता आम्ही दांड फाट्यालाच परत आलोय आणि गावं इथून खूप लांब लांब आहेत, तर सांगतो काय ते. ज्यूस किंवा रस खूप मस्त आहे, नक्कीच तुम्ही याचा आनंद घ्या. उन्हाळ्यात ज्यूस, रस पित जा, कोल्ड्रिंक्स वगैरे, रस मुळात पित जा, ताक पित जा, बरोबर.
हे आम्ही नाटक केलंय त्या गावामध्ये.
आले सागर ये ना.
आलो ना. ते माणसं कमी आली आहेत पण म्हशी जास्त आलेत. तर आम्ही आता म्हशींपुढे शो करणार आहे. बघा किती म्हशी आहेत. कधी मारायची मागून मला. बघा हे इथे थांबले येड्यासारखं तोंड करून. लोक नाहीत पण म्हशी आले आमच्या इथे.
आम्ही येडे, तू एकटाच जाणार
बघूया कसं शो होतो. महाराज काहीतरी शिकवायला बघा इथे महाराज आता
नाही मारत आम्ही आम्ही काय नाही केलं मारत.
तिथे मला बंगला बांधायचा आहे. मग वहिनी कसला विचार करताय? टाका बांधून. अहो टाकेन बांधून. हा, मग? पण त्यासाठी गवंडी गावला पाहिजे ना.
आले हॉटेल साई कृपामध्ये आणि इथल्या प्लेट खूप चांगले आहेत, मस्त प्लेट आणि जेवण पण चांगलं असेल असं मला वाटतंय.
याला विचारावं लागतं मला पाठ आहे.
स्टाईल हे हे ही स्टाईल आहे चपाती द्यायची आणि खूप चांगलं हॉटेल आहे. तुम्ही नक्कीच जर खालापूरला आलं तर या साई हॉटेलमध्ये या, साई कृपा हॉटेलमध्ये.
साई कृपा. Good morning, good morning.
Good morning. आम्ही तयारी करतोय, आम्ही चाललेलो आहे आता आज शो करायला. आमचं जे आजचं हॉटेल आहे म्हणजे काल आणि आज आम्ही दोन दिवस इथे राहणार आहे. आता बेड बघा कसा आहे, बेड बेड दगडाचा मजबूत जुन्या काळातला मार्बल, मार्बलचा म्हणजे किती सरकवा काही करा त्याला त्याला काहीच होणार नाही, पाय तुटून जाईल पण त्याला धक्का लागणार नाही असं ते मार्बलचा बेड आहे.
दगडाचा नाही, मार्बल. मार्बल.
तर एक युनिक गोष्ट आम्हाला आधी दिसलेली आहे आज. आणि आमची एवढीशी रूम, आम्ही तिघे जण झोपतोय, काय करणार. मुलगी आहे ती एकटी झोपती तिकडे पलीकडे आणि अजून दोघं जण तिकडे पलीकडे झोपतायत. तीन रूम घेतल्यात आम्ही.
आणि हा व्हिडिओ ज्यांना गरजेचा होता त्या त्यांना पण सांग की एक वेगळी सेपरेट रूम आहे म्हणून.
सेपरेट रूम मुलीला मिळालेली आहे. आमची एक मुलगी होती दुसरी जी कधी कधी असते, ती म्हणली मला काही शेअर करायला आवडत नाही वगैरे वगैरे, पण आता तिला वेगळी रूम मिळाली आमच्या वेळेत. नशीब प्रत्येकाचं वेगळं असतं. चला तर आता शोला आम्ही निघालो, आपण नाश्ता करतो आणि मग शो करतो. लोकेशन लांब असलं की हे असे आरामात बसलेले असतात, डोक्याला हात लावून झोपलेला असतो. करा आराम करा. एका पेट्रोल पंपावर थांबले खालापूरच्या अलीकडे. मित्राला बाथरूमला आली म्हणून थांबावं लागलं. गाडीत बघा बाकी सगळे कसे झोपलेत. एक दोन डोळे. काय आहे, काम कमी झोपणंच जास्त होते. सगळे आराम करतात मस्त.
हा, मस्त मस्त. बरं, मी तुमची ओळख करून देतो. अ, वहिनी, ह्या वहिनी आमच्या. हो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा, यांना यांना घर बांधायचं होतं.
कुठं राहायला?
सांगा.
मी लातूरवाला आहे. अच्छा.
जमीन कुठे आहे घर बांधायला?
ठीक आहे, सगळी जमते.
उभा नाही करत रे मी, आडवा करतो, कारण का माझा vlogging.
हॅलो, काय
Nice place, nice place, nice dongars,
आमच्याशीच फालतू घेतात असते. काय डोंगर, काय दरी, हा?
waters, what a place. I like this place and I like this. What that, that home, the home, see, see that home. One home only in Dongars, under Dongar.
नाही नाही, सम फोर फाय घर in डोंगर.
No, no, no people are there.
That is that. Hello.
हे आहेत का मंदिर?
आम्ही नाटक करता करता जेवण केलं आणि जेवताना आम्हाला एक लक्षात आलं की आम्ही पालीमध्ये आहेत.
हे बाप्पा आहेत का?
तर आम्ही बाप्पांकडे आलेलो आहे. पालीच्या मंदिरात, बल्लाळेश्वर ह्या मंदिरामध्ये आम्ही आलो आहे. तर हा आहे पालीचं मंदिर.
इथे बसलेत का? थांब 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 थांब. हे तुम्ही ठेवतानाच नीट नाही ठेवलेलं आहे. सागर, तूच ठेवत जा, तूच ठेवत जा.
आमची गाडी रस्त्याने जाताना दरवाजा आपोआप उघडला चढावर आणि हे पडलं सामान, त्यामुळे टेन्शन आलं. आणि याला कळत नव्हतं, याने खाली ठेवलं. पुढं बसलाय तरी असं करतोय, ह्याला त्रास होतोय म्हणून मी मागे बसलोय आणि हा पुढे असं करतो.
मला काय करायचं संबंध? हे असं पकड इथे. पण माझा काय संबंध आहे? पण इथे पकडायचा, इथे पकड ना.
कुणी को कोणी लावलं होतं दरवाजा? कोणी लावला होता?
हा, पण मी लॉक केलेला ना, असं कसं उघडेल?
म्हणजे आम्ही कुणी आलतो का काढायला?
हे हे घे, मी इथे असं पकड.
पकडले की.
हे हे हा
थांब एक मिनिट, स्पीकर ठेव, स्पीकर ढकल ढकल, स्पीकर ढकल,
ठेवलाय. अरे राजा, ढकललाय ना इथे, ढकलला.
स्पीकर ढकला, लागला स्पीकर, थांब करावा लागला. हा लागेल, चल. हो नाईस. डोंगर दरीतून आम्ही शो करतोय. खूपच मस्त सिनेरिओ आहे.
दुनिया में
डोंगर दऱ्यातून आम्ही ही आमची गाडी शो करते.
हे गायचंय, काढायचंय.
का Hello, good morning.
Good morning.
आज आमचा शेवटचा दिवस आणि आम्ही नाश्त्याला आलोय. आणि बघा आम्ही काय मागवलंय, डोसा. एवढा मोठा डोसा, मला तर असं वाटलं मी दुसऱ्या चेअरवर जाऊन बसतो, एवढं मोठं हे आहे. इडली मेदू आहे. गुरुकृपा म्हणून हॉटेल आहे, छान हॉटेल आहे. आम्हाला आधी शंका होती, पण कालचं हॉटेल आम्हाला चांगलं नव्हतं मिळालं, आजचं चांगलं मिळालं. आम्ही नाश्ता करतो, उत्तप्पा, मसाला डोसा, मेदू, इडली वडा. आणि चौथी ऑर्डर आमची अजून सांगायची बाकी आहे, त्यांना कळत नाही. पण आता फिक्स झालं की आम्ही मागवणार का.
एक्सपेरिमेंट सक्सेस झालेला आहे.
एक्सपेरिमेंट सक्सेस. ये इडली आम्ही मागवले ना, इडली पण छान आहे, मेदूवडा पण छान आहे.
मस्त आहे, खूप छान.
आणि ते उत्तप्पा बघा, एवढा जाड आला की दोघे खाणार, एकदम बेस्ट. ओनियन प्रॉपर असं भरभरून ओनियन टाकलेलं आहे. तुम्ही सुद्धा समजा कुठलंही आहे आपलं गुरुकृपा हॉटेल, खालापूरला गुरुकृपा हॉटेल आहे, तिथे जर तुम्हाला कधी यायचं असेल खायला तर नक्कीच या, चांगला एक्सपिरियन्स येईल तुम्हाला खायला, स्वादिष्ट खाणं.
बरोबर.
आम्ही जिथे शो करतो ते एक विठू विठ्ठल रखुमाईचं मंदिर.
छोट.
हा, मग एखादं घर बांधून टाका वहिनी.
नाटकाला आलाय का तू?
अहो दादा, एखादंच घर
गाडी चालवला दुसऱ्यांची?
दोन्ही करायला आलोय.
बांधायचंय मला.
कोणी करायला आलाय?
अहो, मग
हा,
काय कचरा गाडी चाललाय, कचरावाला.
टाकायचं बांधून, कशी चालायचा प्रॉब्लेम?
तुम्हाला सांगू का मी
कचरा गाडी नाही, गाडी आहे ती.
काय झालं?
कचरा असू नाही तर काही असो.
आता मी दिवसभरामध्ये पाच ते सहा गाव फिरली, पण मला एक गवंडी गावाला.
स्वच्छतेची गाडी आहे. स्वच्छता स्वच्छता राखतो राखतो आम्ही त्या गाडीमुळे.
वहिनी, अजिबात काळजी करू नका. मी एक फोन करतो, दहा गवंडी बोलून घेतो.
दहा नको, एकच हवाय.
एकच.
आणि मग आम्ही निघालो मुंबईला. यावेळेस जेवढं विशेष होतं तेवढं मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. बाकी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गोष्टी दाखवणारच आहे. हा लाईट बघा, निसर्गाचा लाईट, ऑरेंज आणि र ग्रे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.